नमस्कार, मी आनंद शितोळे. मित्र हो, समृद्धी महामार्गावर होणारे अपघात असू द्यात किंवा पुण्यामध्ये काल परवा घडलेला अपघात असू द्या, ह्या सगळ्या अपघातानंतर आपण संताप व्यक्त करतो, मृतांच्या विषयी आपल्याला सहवेदना वाटते आणि हे सगळं बदलावं असं वाटतं. परंतु ह्या प्रश्नाच्या मुळाशी, गाभ्याशी जाऊन आपण कधी विचार करतो का? तुम्हाला एक साधं आकडेवारी जी काही आहे ही आकडेवारी सांगतो. ही आकडेवारी सरकारच्या पोर्टलवर किंवा सांख्यिकी विभागाने, नॅशनल क्राईम ब्युरो ज्याला म्हणतात, त्यांनी दरवर्षी ही आकडेवारी प्रसिद्ध केली जाते. काय आकडेवारी आहे? दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीस या तीनही वर्षांमध्ये रस्त्यावर होणाऱ्या अपघातांमध्ये मृत पावलेल्या लोकांची संख्या जवळपास दीड लाखांपेक्षा जास्त आहे. आणि ही आकडेवारी जी आहे ही आकडेवारी सरकारकडे अधिकृत नोंद झालेल्या, एफ आय आर झालेल्या अपघातांची आहे. ज्यांची नोंद झालेली नाही तो भाग वेगळा झाला. बर, ही दीड लाख लोक ज्या वेळेला एका वर्षामध्ये मरतात आहे त्यावेळेला हे लक्षात घेतलं पाहिजे की एकोणीसशे सत्तेचाळीस असू द्या, एकोणीसशे बासष्ट असू द्या, एकोणीसशे पासष्ट असू द्या किंवा एकोणीसशे एकाहत्तर असू द्या, भारताची जी वेगवेगळ्या देशांबरोबर, पाकिस्तान आणि चीनबरोबर जी युद्ध झाली, या युद्धामध्ये सगळे मिळून इतकी माणसं मेलेली नाही जितकी माणसं दरवर्षी मरतात. एक माणूस मरतो म्हणजे नेमकं काय होतं? एक माणूस मरतो म्हणजे एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. मग ती स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, छोटा मुलगा असू द्या, वयस्कर माणूस असू द्या, अचानक एखाद्या माणसाचा मृत्यू त्या सगळ्या घराला हलवून टाकतो, त्या सगळ्या घराची वाताहत करतो. मग ह्या सगळ्याच्या पाठीमागे नेमकी कारणं काय आहेत? लोक बेशिस्त आहेत आपण म्हणतो, किंवा लोक नीट गाड्या चालवत नाहीत, लोक असं करतात, लोक तसं करतात. कोण आहेत लोक? तुम्ही आम्ही हेच लोक आहोत ना. मग वाहनं ज्या वेळेला आपण चालवतो, टू व्हीलर ज्या वेळेला आपण चालवतो किंवा फोर व्हीलर आपण चालवतो, आपल्या आसपास आपण ज्या वेळेला पाहतो आपल्याला काय दिसतं? साधी बाब सांगतो तुम्हाला मी. कंपनी तुम्हाला गाडी देते टू व्हीलर ज्या वेळेला, त्यावेळेला त्या टू व्हीलरला दोन आरसे असतात, बरोबर आहे? हे दोन आरसे जर समजा तुम्ही डोक्यात हेल्मेट घातलेलं असेल तर ह्या दोन आरशांच्या मदतीने आजूबाजूने येणाऱ्या गाड्या तुम्ही पाहू शकता, तुम्ही गाडी व्यवस्थित चालवू शकता. किती लोक हे दोन आरसे ठेवतात किंवा त्या दोन आरशांची व्यवस्थित अलाइनमेंट किती लोक करतात? त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, हेल्मेट बेसिकली किती लोक वापरतात? मान्य आहे की हेल्मेट तुम्हाला वापरायला, सांभाळायला अडचण येते किंवा अन्य काही गोष्टींना अडचण येते. अरे पण ती जर गोष्ट तुमचा जीव वाचवणार असेल तर तुम्हाला ती सांभाळण्याशिवाय दुसरा पर्याय काय आहे?
दुसरी गोष्ट म्हणजे कारमध्ये पण सीट बेल्ट लावून लोक चालत नाहीत किंवा मोबाईल हा जो प्रकार आहे तो तर अतिशय भयंकर आहे. म्हणजे मला असं वाटतं की मोबाईलवर बोलत टू व्हीलरवर किंवा कारमध्ये चालणारा माणूस म्हणजे हा रस्त्याने चालणारा एक जिवंत बॉम्ब आहे, जो कुठल्याही क्षणाला फुटू शकतो आणि आजूबाजूच्या माणसांना तो मारू शकतो. म्हणजे मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतं की तुम्ही गाडीवर चाललेला आहात, दोन चाक हातांनी तुम्हाला गाडी चालवायची आहे, तुम्ही एका हाताने मोबाईल धरता. एक तर ह्या वाऱ्यामध्ये ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचं बोलणं त्याला काय ऐकू जात असेल किंवा त्याचं बोलणं तुम्हाला काय ऐकू जात असेल हा तर मुद्दा आहेच आहे, पण ह्यांनी साध्य काय होतं? अहो, देशाच्या पंतप्रधानाला, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला आणि तुम्हाला सगळ्यांना ह्या निसर्गाने चोवीसच तास दिलेत ना दिवसातले. मग तुम्हाला असं काय काम आहे की तुम्हाला गाडीवर हे सगळं करावं लागतंय? यांनी होतं काय की तुमचं लक्ष जे आहे ते बोलण्याकडे जातं, गाडी चालवण्याकडून तुमचं लक्ष विचलित होतं, परिणाम तुमचा अपघात होतो. हे मोबाईलचे जे अपघात आहेत हे नुसते टू व्हीलरवरचे अपघात आहेत का? नाही, हे चारचाकीचे अपघात आहेत. मालवाहू वाहनांची परिस्थिती आणखी वेगळी आहे. म्हणजे कुठल्याही चौकामध्ये तुम्ही एक तासभर उभे राहा आणि तुम्ही निरीक्षण निरीक्षण करा, मालवाहू वाहन किंवा दुसरी कुठली गाडी चालवणारा माणूस जो आहे तो एक हाताने स्टेअरिंग चालवतो, एका हाताने कानावर कानाशी फोन लावून बोलत असतो. तुम्हाला बाजूला उभं राहून बोलणं अजिबातच अशक्य आहे का? आणि टू व्हीलरवर कधी कधी तर म्हणजे नवल ह्या गोष्टीचं वाटतं की पुढं टाकीवर एक लेकरू बसलेलं आहे, आई बापाच्या मध्ये दुसरं लेकरू बसलेलं आहे, आई पाठीमागं बसलेली आहे, माणूस पुढे चाललेला आहे, तो कानाला फोन लावून तो बोलतो आहे. अरे त्या बाईनी वडाला काय उलट्या फेऱ्या मारल्यात का काय? म्हणजे तुम्ही गाडी चालवत असताना जर समजा ह्या पद्धतीने गाडी चालवणार असले तर तुम्ही एक दोन तीन चार माणसांचे जीव धोक्यात घालतात तुमच्या स्वतःच्या बरोबरीने. आणि सध्याच्या काळामध्ये ज्या वेळेला तुमच्याकडे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, या कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आणि डांबरी रस्त्यावर गाडी चालवण्याची पद्धत वेगळी आहे. कॉन्क्रीटच्या रस्त्यावर जर तुम्ही साठच्या सत्तरच्या स्पीडने गाडी कंट्रोल करू शकत असाल तर कॉन्क्रीटच्या रस्त्यावर तुम्हाला पन्नासच्या स्पीडने गाडी कंट्रोल करायला सुद्धा अडचण येते. त्याच्यातल्या तांत्रिक बाबी सगळ्यांना ठाऊक आहे. तुम्ही गाडी चालवत असताना लेन कटिंग असू द्या, मागे पुढे न पाहणे असू द्या, बेशिस्त पद्धतीने गाडी चालवणं, वेगाने गाडी चालवणं, हे इतक्या गोष्टी आहेत आणि ह्या इतक्या वेळा समोर येतात आणि सांगितल्या जातात, पण आपल्यामध्ये काही फरक होत नाही. लोक असे वागतात, लोक तसे वागतात. लोक म्हणजे काय? तुम्ही आम्ही म्हणजे लोक आहोत. आणि याची सुरुवात कुठून होते तुम्हाला मी सांगतो.
पालक एक तर पहिली गोष्ट अठरा वर्षाखालच्या मुलांना गाडी देणं हा म्हणजे एक तर कायदेशीर बाब झाली, हा तर फार वेगळा विषय झाला. मुळात गाडी चालवता येणं किंवा व्यवस्थित गाडी चालवता येणं, टू चा दोन चाकी गाडी असेल, तुम्हाला गिअर टाकता आल्यास ॲक्सिलेटर पिरगाळला, गाडी पळायला लागली, तुम्हाला गाडी आली असं होत नाही. तुम्हाला गाडी चालवण्यातल्या खाचाखोचा, नियम ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ठाऊक आहेत का? सुरक्षेचे नियम तुम्हाला ठाऊक आहेत का? तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला ते सांगितलेत का? काहीच नसतं. तीच परिस्थिती चारचाकीची असते. बरं, आपण कागद पूर्ण करण्यासाठी म्हणून ड्रायव्हिंग लायसन्स काढायला जातो, मग हे छोट्या मुलांचं सोडून द्या, मोठ्या माणसांची पण हीच परिस्थिती आहे. ड्रायव्हिंग लायसन्स तुम्ही काढायला जाता, तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स काढताना एजंटला पैसे देता, तुम्हाला असं वाटतं किंवा तिथं जर समजा चार पैसे दिले तर पटकन काम होईल. तिथं दुसरी बाब अशी आहे की जर समजा एखाद्या माणसाने असं ठरवलं की बा मला सरकारच्या घालून दिलेल्या प्रोसेसप्रमाणे जाऊन लायसन्स काढायचं आहे, तर त्याला इतक्या अनंत अडचणी येतात की त्या अडचणींमुळं चार वेळा जर एखाद्या माणसाला अर्धा अर्धा दिवस कामावरून सुट्टी टाकायची वेळ आली तर तो माणूस नाईलाजाने म्हणतो की एजंटला हे पैसे घ्या आणि लायसन्स काढून द्या. ही सगळी एक साखळी, हा नेक्सस आहे आणि हा नेक्सस जो आहे याच्यासाठी कुणीही नाकाने कांदे सोडण्याची गरज नाही. लोक लाच देतात, सरकारी अधिकारी लाच घेतात, एजंट लाच घेतात, ह्या लाचेचे पैसे खालपासून वरपर्यंत जातात, म्हणून ही सगळी यंत्रणा सडलेली आहे. मग ते सिग्नल पाळणं असू द्या, ह्या मोबाईलवर बोलणं असू द्या, किंवा गाडीची नीट मेंटेनन्स नाहीये, ह्या इतक्या साऱ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित पाळतो का? जर समजा आपण व्यवस्थित पाळणार असलो तर त्याच्यानंतर आपल्याला सरकारला बोल लावण्यामध्ये किंवा सरकारने ह्या ह्या सुविधा दिल्या पाहिजेत हे सांगण्याचा अधिकार पोचतो. पहिल्यांदा आपण हे सगळ्यांनी हे आत्मपरीक्षण करायला पाहिजे की वाहन चालवताना आपण ह्या सगळ्या गोष्टी पाळतो का? ह्याच्यावर, ह्या सगळ्या परिस्थितीवर मग ही लायसन्स अथॉरिटी असू द्या, रस्त्यांची अवस्था असू द्या, ज्याला ब्लाइंड स्पॉट्स म्हणतो, शास्त्रीय पद्धतीने रस्ते बांधणी असू द्या, किंवा लायसन्सची इश्युइंग अथॉरिटी असू दे, ह्या सगळ्याच्या ह्या सगळ्या एकत्रित जो प्रॉब्लेम आहे या सगळ्याच्या एकत्रित परिणाम असा होतो की दरवर्षी दीड लाख कुटुंब उद्ध्वस्त होतात. बरं, आज मी तुमच्या समोर बोलतो आहे, आज माझा नंबर आलेला नाही, उद्या कोणाचा नंबर हे कोणी सांगितलेलं आहे? अशा परिस्थितीमध्ये मग ह्या सगळ्या गोष्टींवर उपाय काय? एक तर पहिली गोष्ट, आपल्या स्वतःच्या घरापासून आपण सुरुवात करायला हवी, आपण स्वतः नियम पाळायला हवेत, आपल्या बरोबर असणाऱ्या कुटुंबामध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांना नियम पाळण्याचा आग्रह केला पाहिजे, हेल्मेट वापरलं पाहिजे, गाडीला दोन आरसे असायला हवेत, गाडीचा मेंटेनन्स व्यवस्थित असायला हवा. ह्या सगळ्याच्या बरोबरीने मग सरकारची जबाबदारी काय येते हे आपल्याला सांगण्याचा हक्क कधी येतो? ज्यावेळेला आपण हे सगळे नियम पाळतो. सरकारची जबाबदारी काय आहे?
की हे रस्ते जे आहेत हे शास्त्रो शास्त्रोक्त पद्धतीने बनवले पाहिजेत आणि जे कायदे अस्तित्वात आहेत, मग ते लायसन्स देण्यासाठी असतील, गाडीची नोंदणी करण्यासाठी असतील, कमर्शियल व्हेकलसाठी गाडीची ड्रायव्हरला लायसन्स देण्यासाठी असतील, अस्तित्वात असलेल्या कायद्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी करा. म्हणजे एखाद्या माणसाला खरोखर लायसन्स ज्या वेळेला मिळेल ते लायसन्स मिळण्यापूर्वी त्याला वाहतुकीचे चार नियम ठाऊक असतील, रस्त्यावर असणारे जे वेगवेगळे साईन बोर्ड्स असतात त्याचा नेमका अर्थ काय हे त्याला ठाऊक असेल आणि जबाबदार माणूस म्हणून त्याला गाडी चालवता येईल. आणि हे जे वाहतुकीचे नियम आहेत किंवा ह्या ज्या सोसायटीमध्ये समाजामध्ये वावरण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत ना, ह्या नागरिक शास्त्रामध्ये अशी गोष्ट करायला हवी की शाळेपासून बालवाडीपासून ही गोष्ट अनिवार्य असायला हवी. बाकी कुठल्याही विषयामध्ये तुम्हाला चांगले मार्क पडू द्या, तुम्ही पास होऊ द्या, नागरिक शास्त्रामध्ये समाजात कसं वागायचं ह्या विषयामध्ये तुम्हाला जर मार्क कमी पडले किंवा तुम्ही नापास झाले तर तुम्ही नापासच, कारण त्याशिवाय ह्या दीड लाख लोकांचे प्राण वाचणं अशक्य आहे. ही साधी सिंपल गोष्ट आहे. दुसरी गोष्ट सरकारकडून करण्यासारखी किंवा सरकारला आपण पाठीमागं लागण्यासारखी गोष्ट आहे, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जेवढी चांगली होईल तितकी जास्त खाजगी गाड्या वापरण्याचं लोकांचं प्रमाण कमी होईल. खाजगी गाड्या वापरण्याचं प्रमाण कमी झालं की साहजिकच अपघाताला काही प्रमाणामध्ये तरी आळा बसेल. आमचं साधं उदाहरण घ्या, संभाजीनगर अहमदनगर, आता त्याला आपण अहिल्यानगर म्हणतो, संभाजीनगर अहिल्यानगर आणि पुणे हा जो काही रस्ता आहे हा साधारणपणे अडीचशे किलोमीटरचा रस्ता आहे. या अडीचशे किलोमीटरच्या रस्त्यामध्ये रोज काही हजार लोक औरंगाबादहून पुण्या नगरला किंवा नगरवरून पुण्याला जातात. जर समजा संभाजीनगरपासून अहमदनगर आणि तिथून पुणे अशी जर समजा रस्त्याला समांतर किंवा रस्त्याच्या वर इलेव्हेटेड किंवा कुठल्याही पद्धतीने जर रेल्वेचं काम झालं आणि रेल्वे तशी सुरू झाली तर इथं लोकांना दीड पावणे दोन तासामध्ये जर पुण्यात जाणं शक्य झालं तर पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं आहे, बसेसचं जाळं आहे. लोक काहीही काम असलं अगदी आठवड्याला दोन वेळा तीन वेळा जरी म्हटलं तरी पुण्याला रेल्वेने जातील, सुरक्षित प्रवास करतील. तिथून पुन्हा सिटी बस आहे किंवा तुमची मेट्रो आहे, जिथं कुठं जायचं तिथे मेट्रोने जातील, अगदी गरज पडली तर रिक्षा वापरतील. सुरक्षित प्रवास, ड्रायव्हिंगचा ताण नाही किंवा कुठलाही फटीग नाही, जीव धोक्यात घालायचा नाही, संध्याकाळी पुन्हा रेल्वेने तुम्ही पाठीमागे आले. पण मग ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर सक्षम झाली तर मग ऑटोमोबाईल इंडस्ट्री जी आहे त्या इंडस्ट्रीला फटका बसतो. ह्या सगळ्या अतिशय गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत, पण सरकारची जबाबदारी म्हणून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम असायला हवी, जेणेकरून लोकांचा मुळात खाजगी गाड्यांवर असणारा जो अवलंबित्व आहे ते कमी होईल. ते कमी झालं तर तुमची इंधनाची बचत होईल, तुमच्या रस्त्यांची क्वालिटी राहील, रस्त्यावरचे ट्रॅफिक कमी होईल आणि ह्या सगळ्याच गोष्टींच्या माध्यमातून अपघातांवर नियंत्रण येईल. आणि ही वर्षाला दीड लाख जी कुटुंब आहेत ही उद्ध्वस्त होऊ नये, त्याचं प्रमाण काहीतरी कमी होईल. त्याच्यामुळे अपघात झाला किंवा अपघातानंतर हा पळून गेला, तो पळून गेला, मग ह्याला आपण अशा पद्धतीने यंत्रणेने मदत केली किंवा त्याला यंत्रणेने मदत केली, याच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेला ह्या प्रश्नाकडे बघायचं आहे, रस्ते अपघात या विषयाकडे बघायचं आहे, त्यावेळेला सरकार आणि नागरिक अशा दोघांनी जर व्यवस्थित जबाबदारी पार पाडली तर आणि तरच हा प्रश्न सुटणं शक्य आहे. अदरवाईज ह्या पद्धतीने दरवर्षी आपण क्राईम ब्युरोची आकडेवारी आपल्याकडे येईल, दरवर्षी आपण ती आकडेवारी पाहू, समृद्धी महामार्गावर झालेले अपघात बघू किंवा अन्य अपघात बघू, हळहळ व्यक्त करू आणि शांत बसू. धन्यवाद.